kingaon ते डांभुर्णी रस्त्यावर अचानक चारचाकी वाहनाचे स्टेरिंगचे रॉड तुटले आणि वाहन अनियंत्रित झाले. सदर प्रकार चालकाच्या निदर्शनास येताच त्याने चालत्या वाहनातून उडी घेतली, मात्र हे वाहन थेट रस्त्याच्या कडेला कोसळले. यामध्ये एक म्हैस जखमी झाली आहे. हा अपघात शनिवार दिनांक अठ्ठावीस december रोजी सायंकाळी साडेचार वाजता घडला. kingaon ते डांभुर्णी या रस्त्यावरून किनगावकडून डांभुर्णीकडे वाहन क्रमांक एम एच झिरो चार बी यू शहात्तर त्रेचाळीस घेऊन एक चालक जात होता. दरम्यान अचानक त्याचे स्टेरिंगचे रॉड तुटले. सदर प्रकार हा चालकाच्या निदर्शनास आला आणि वाहन अनियंत्रित होत असल्याचे पाहून चालकाने समय सूचकता राखत चालत्या वाहनातून उडी घेतली आणि वाहन रस्त्याच्या कडेला उलटले. सुदैवाने यात कुठलीच प्राणहानी झाली नाही, मात्र एका म्हैसला या अपघातात दुखापत झाली आहे व वाहन रस्त्याच्या कडेला कोसळून नुकसान झाले आहे.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल तेवीस वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता मानराज पार्क, हायवे नंबर सहा, आर एल हॉस्पिटल समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.